नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी देणार आहोत. जसे की एल पी जी गॅस कनेक्शनची ई के वाय सी करणे का आवश्यक आहे आणि जर का तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला काय काय अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि सरकारकडून या बाबतीत काय सांगण्यात आले आहे याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. केंद्र सरकारच्या एक कुटुंब एक गॅस कनेक्शन धोरणानुसार L P G gas connection दिले जाते. सध्या चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती L P G gas cylinder जवळपास साडेआठशे ते नऊशे रुपयांपर्यंत मिळत आहे. तर पी एम यू आय अर्थात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना हे गॅस सिलेंडर साडेपाचशे ते सहाशे रुपयांना मिळत आहे. मात्र देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी जसे की Indian gas, H P gas आणि भारत गॅसच्या ग्राहकांना एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे हे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र आता के वाय सी संदर्भात केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी एक मोठी घोषणा केली आहे. याबद्दल तर आपण जाणून घेऊया. त्या अगोदर हे जाणून घेऊया की एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी म्हणजे काय. बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण म्हणजेच आपल्या अंगठ्याचे किंवा बोटांचे ठसे घेऊन केलेले प्रमाणीकरण. हे प्रमाणीकरण आपल्या आधार कार्डशी लिंक असते आणि आपली ओळख सुनिश्चित करण्यासाठी वापरले जाते. केव्हा एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे अनिवार्य झाले आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने पी एम यू आय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि पहल या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी करणे म्हणजेच आधार प्रमाणीकरण करणे अनिवार्य केले आहे. यासाठी तेल कंपन्यांना प्रमाणीकरण पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले होते. तर चला आता आपण पाहूया हे बायोमेट्रिक प्रमाणीकरण म्हणजेच ई के वाय सी का आवश्यक आहे. बायोमेट्रिक प्रमाणीकरण म्हणजेच ई के वाय सी मुळे एल पी जी वितरण प्रणाली अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होते. लाभार्थ्यांची ओळख अचूकपणे पटते आणि लाभाच्या वितरणात म्हणजेच सबसिडीमध्ये भ्रष्टाचार टाळला जातो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजेच पी एम यू आय आणि पहल योजनेच्या लाभार्थ्यांना याचा सर्वाधिक फायदा होतो. तर चला आता पाहूया तुम्ही ई के वाय सी कशा प्रकारे कराल. ई के वाय सी करण्यासाठी तीन सोपे पर्याय आहे. सिलेंडर वितरणाच्या वेळी म्हणजेच तुम्ही डिलिव्हरी बॉयकडे देखील ई के वाय सी करू शकता. नंबर दोन, एल पी जी वितरकाच्या कार्यालयात म्हणजेच तुम्ही गॅस एजन्सीवर जाऊन देखील आपली ई के वाय सी पूर्ण करू शकता. नंबर तीन, ऑइल मार्केटिंग कंपन्यांच्या मोबाईल ॲप्सवरून किंवा वेबसाईटवरून म्हणजेच उदाहरणार्थ जर का तुमच्याकडे एच पी गॅस असेल तर तुम्ही घर बसल्या हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या ॲपद्वारे किंवा एच पी सी एलच्या वेबसाईटद्वारे आपली ई के वाय सी करून घेऊ शकता. तर चला आता आपण पाहूया केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गॅस ग्राहकांना काय दिलासा दिला आहे. श्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले आहे की आता L P G gas e K Y C करण्यासाठी वेळेची कोणतीही मर्यादा नाही. आता तुम्ही कधी पण आरामात ई के वाय सी करून घेऊ शकता. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी या संदर्भात अलीकडेच मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी एक ट्विट करून देखील माहिती दिली आहे. केवायसीचा हेतू हा केवळ खऱ्या ग्राहकांनाच गॅस सिलेंडर आणि सबसिडीचा लाभ मिळावा यासाठी आहे. तरी मित्रांनो, ई केवायसी मुळे आपल्याला अधिक सुरक्षित आणि पारदर्शक एल पी जी वितरण प्रणाली मिळणार आहे. त्यामुळे लवकरच आपले प्रमाणीकरण पूर्ण करा. मात्र महत्त्वाचे म्हणजे ई केवायसी करण्यासाठी वेळेची कोणतीही मर्यादा नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या सोयीनुसार एल पी जी गॅस कनेक्शनची ई केवायसी करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समध्ये अवश्य कळवा आणि अशाच आणखी महत्त्वाच्या विषयांवर माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा.